नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री गुरु कोलबा स्वामी मंदिर येथे मोफत रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. कळमेश्वर धापेवाडा आज 10 सप्टेंबर 26 गुरुवारला श्री गुरुदेव स्वामी मंदिर, महाराष्ट्रामध्ये फेमस असलेले मंदिर येथे श्री गणेश मंडळ तर्फे स्वामी विवेकानंद मेडिकल मशीनद्वारे मोफत रोग निदान शिबिर व निशुल्क शरीराची तपासणी, औषधी वाटपचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये कळमेश्वर व तालुक्यातील धापेवाडा गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त भाग घेतला. या भव्य शिबिराचे आयोजक संकेत हेडाऊ, पंकज हेडाऊ, रुपेजय वेळेकर, ईश्वर बरवड, मनीष बरवड, नरेंद्र धार्मिक, प्रफुल्ल हेडाऊ, रोशन हेडाऊ, राजेंद्र वेळेकर, संजय निमजे व सर्व गावकरी मंडळींनी हा कार्यक्रम शांततेने पार पडला. IndiaNews28 साठी नागपूर संवाददाता इशिका धार्मिकची रिपोर्ट.